गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जाहीर केलेली आहे. आज त्या पार्श्वभूमीवर बैठक सुद्धा करते. कशी रणनीती आणि नियोजन असणार आहे?
रणनीती आणि नियोजन तुम्हाला इथे सांगितलं तर मग आम्हाला निवडून यायलाच अडचणी होतील.
काही राजीनामे या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत जिल्ह्यावासी. काय काय बैठक?
जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे झाले.
काही राजीनामे असं नाही, सगळ्यांनी मिळून एकमताने निर्णय केलेला आहे की सगळ्यांनी राजीनामे देण्यात यावे, सगळ्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यात यावे. आदरणीय सतीश अण्णांनी ती सूचना मांडली, त्याच्यावर सगळ्यांनी होकारार्थी उत्तर देऊन ते राजीनामे आम्ही देण्यास तयार आहोत असं सुचवलंय.
ताई, नेमकं काय मंथन झालेलं आहे आज जिल्ह्याचं मंथन बैठकीचा अपयशासंदर्भात चर्चा झाली.
अनेक विषयांवरती चर्चा झालेल्या आहेत या बैठकीमध्ये. प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आता भविष्यामध्ये येत्या निवडणुकांना आपण कसं सामोरे जाणार आहोत त्याही विषयांवरती चर्चा झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांमध्ये दोघंही लोकसभा आम्ही हरलो आहेत, त्याच्यामुळे जे काही थोडीफार निगेटिव्हिटी आम्हाला जाणवली त्याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहित करणं, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना प्रोत्साहित करून कामाला लागण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि तसं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या मागे जळगाव जिल्हा कायम राहिलेला आहे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हाच जळगाव जिल्ह्यातनं राष्ट्रवादीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून येतील. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी जनता उभी राहील हा आम्हाला विश्वास आहे.
जे काही ज्येष्ठ नेत्यांनी म्हटलंय की अंतर्गत वादाचा फटका रावेरमध्ये बसलाय, पिपाणीमुळे बराच फटका बसलाय मतांचा आकड्यामुळे.
शरद पवार गटाचे शिवराज बांगर.
तुम्ही सगळ्यात जर रावेर लोकसभेचं बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या उमेदवारांना मतं कमी पडलेली आहेत. त्याच्यामुळे ती मतं का कमी पडली याचा प्रत्येकाने अभ्यास केलेला आहे. त्याच्यावर मार्ग काढणं आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणं त्यासाठीची आज बैठक होती आणि नक्कीच मार्ग निघतील.
शरद पवार गटाचे शिवराज बांगर आणि कुंडलिक खाडे बीडचे पंकजा मुंडे यांना धोका दिल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे सोशल मीडियावर की पहिल्यांदाच आम्ही पंकजा मुंडे यांना धोका दिला अशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. पंकजा मुंडेंचा बीडमध्ये जो पराभव झाला त्यावर.
मी ऐकले नाही दादा. गेल्या 9 फेब्रुवारीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या मुलींना उच्च शिक्षणा मोफत केलं जाईल अशी घोषणा केली होती. आता ऍडमिशनला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही तो शासन आदेश काढलेला नाही. दादांना कदाचित त्या घोषणेचा विसर पडला असेल म्हणून दादांना बादाम खायची आवश्यकता आहे असं आम्हाला सगळ्या महिलांना वाटलं. त्याच्यामुळे आम्ही दादांना त्यांच्या मंत्रालयाच्या पत्त्यावरती त्यांनी केलेल्या घोषणेची आठवण करून देणारं पत्र निवेदनाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर एक बदाम हे त्यांना पाठवतोय आणि जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातनं 1 लाख पत्र आणि त्याचबरोबर बदाम हे आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी त्यांना पाठवलेले आहेत. लवकरच दादांना ते भेटतील, दादा बदाम खातील आणि दादांना दिलेली घोषणा आठवेल.
तुम्ही बोलले होते आपण मगाशी की पुण्याचे पदाधिकारी त्यांचं तिकीट कापलं होतं, चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर.
कोल्हापूर.
काय?
दादांनी काल सांगितलं की ते कोल्हापूरचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना बदाम खायची आवश्यकता नाही. मला एवढंच म्हणायचंय की दादांना ॲटलिस्ट हे आठवलं, त्याच्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांना हे आठवलं की ते कोल्हापूरचे आहेत. कारण मागच्या वेळेस त्यांनी कोल्हापूर सोडून पुण्यात येऊन माझ्या एका भगिनीचं तिकीट कापलं आणि त्या तिकिटावरती ते पुण्यातनं निवडणूक लढवली आणि निवडून आलेत. दादांनी आता पण कोल्हापूरचे आहेत सांगितले, तर आता यावेळेस त्यांनी कोल्हापूरमधून उमेदवारी करावी.
अधिवेशन पार पडत आहे पावसाळी, काय सांगाल?
हे अधिवेशन जे पार पडतंय आता तुम्हाला माहिती आहे विधानसभेच्या आधीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. आम्हाला असं सगळ्यांनाच माहिती आहे की आता ह्या अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या तऱ्हाचे प्रलोभनं दिली जातील, वेगवेगळे घोषणा केल्या जातील, वेगवेगळ्या माध्यमातून सरकार योजना जाहीर करण्याचा प्रयत्न करेल. कारण आता हे शेवटचं अधिवेशन आहे ज्या अंमलात आणल्या जाणार नाहीत, पण त्या घोषणेच्या माध्यमातून लोकांना प्रलोभनं देण्याचं काम ह्या अधिवेशनात केलं जाईल. त्याच्यामुळे ह्या अधिवेशनाचा उपयोग फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी सरकार करेल असं आम्हाला वाटतंय.